गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला म्हणलं, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. तर उठलो, आंघोळ बिंघोळ केली, म्हणलं चला आज एक शूट मारून टाकून देऊ. आज तसं आगळं वेगळं काही नाही, पण तरी म्हणलं चला चलता फिरता. हे बघा, सकाळचा मोसम, आत्ता वाजलेत साडेसात. बघा कवळ ऊन, गावचा नजारा. झाली आता चहा पाणी. चला म्हणलं आता शेतात पाईप लाईन गेली, त्या ज्वारीचा बी चांगला धिंगाणा झालाय. आज ते बुजणार आहेत. चला म्हणलं आता नीट बोलायला लावा. आता टेकड करून ठेवते सगळं. चालता फिरता समोर माणूस असले जरा फरक पडत. आणि कसं तर आज ज्वारीला पण पाणी द्यायचे, फवाराची होती, पण म्हणलं आज पाणी घेऊन जावा, उद्या किती फवारून घेता येते. चला, फ्रेश झालो सगळं, आता गाडी गिडी काढतो आणि निघतो मी. तर चला. तर मित्रांनो, आलो आता शेतात. थोडं निरीगिरी हाणणं चालू. चला, थोडा उशीर झाला तरी पुरते. लाईट टाईम झाला, आता लाईट पण आलेलीच आहे. आणि हे बघा, सगळं उकरून ठेवलं इथं. हे बघा, रस्त्यापासून सगळं आता जे सी बी तिकडे उभीच आहे. इथून ते ज्वारी ज्वारीपर्यंत त्या ज्वारीला पाणी द्यायचे. मग ड्रॉवर नाही इथं, त्याच्यामुळे काम पकडलं सगळं. हे बघा, नाही तर काल तर ज्वारी बिजीने सगळी झाली असती. काय सगळे लफडेच मधात. पण त्याला काय आता पर्याय नाही. चला म्हणलं, उद्या कामं लोकांची, आपलं काय चालूच आहे. तर मग चला आता एवढं बुजून घेऊ, मग मोटरीचं बटन टाकतो. मोटरीचं बटन टाकलं की आपलं काम चालू. दुपारचा डबा गिबा आणला आता. डबा गिब्बा चालू झालं काम की आपलं दुपारी सुरू.
तर चला मग येऊ द्या आता, येईल ड्रायव्हर, फोन केला आताच यायलो म्हणून. रस्त्यात पण सगळं उकरू हे झाले, आता लेवल करून घेतो. ते वळणं फुटलेत, वळण एक टाकून घेतो, आपल्या कामाला सुरुवात होती. तर चला मग बघू आता ड्रायव्हर आल्या पण सुरुवात जे सी बी इथं उभाची. चलो, इतकं बदल झालं, एवढी ज्वारी गेली, कापून घेतली तसे तर, पण काही गेली आता समोरची तर चटच गेली, ती बारीक होती म्हणून तिला काही करता आलं नाही. आता हिच्या ब्लेड मारली की शाप होतं पूर्ण. तिकडे बी एक जागे आता एक टाकलं पण एक वळण राहिले. जाता जाता ब्लेड मारून घेऊन जाणं, काम करून वापस येणं. आता इकडे चालू, इकडे थोडं राहिले, एवढं बोधणं झालं निघाले. आता हे कवा भरायचं, कवायची लेवल व्हायची, पाणी झाली ठीक आहे लवकर, नाही तर त्याला लेवलिंग पर्याय नाही आता. तर चला घेतो एवढं करून, भेटू झाले आता ब्लेड ब्लेड मारल्या. झालं काम ओके. वळणं घेऊन सगळे टाकून घेतले, वळण टाकून घेतले. थोडी लेवल झाली, एवढी झाली ना पण झाली. तर पाणी फट्टी लागाय पुरती थोडीफार आहे, थोडं करावं लागेल खालीवरी <clears throat> खोऱ्यानं. आता ते कंडकडे धंदा झालाय, जोर काढावंच लागेल. पीक तर पिकाय गेलं, पुन्हा बेजार व्हा, तेवढं तर व्हावंच लागेल. तर आता चला डबा गिबा आणलाय, धड अंगाला पीस, यालाच म्हणतात घरच्या भाकरी खान बाहेरच्या चौकात करा. तर असू द्या. तर चला डबा गिबा आणलाय, त्याला मुंग्या लागल्यात त्यामुळे सगळी साडेसातीच. डबा आणि त्याला लागल्यात मुंग्या, तर लागू द्या काढू. करतो आता दुपारचं जेवण, बसावं खटपटा करीत पुन्हा लेवल एकदा करून घ्यावा जशी दांड गिंड क्लिअर. <clears throat> Light तर काय चालली नाही, फॉल्ट झाला दिवसभर. <clears throat> आता संध्याकाळी येईन आली तास, संध्याकाळी पुन्हा बेजार सरी रात्रभर पाणी कुंकून जाते, कुंकून नाही. तर चला, करतो जेवण, दांडगिंड घोलतो याला, बाकीचं बाकी बघू पुन्हा काय होईल तर. तर चला, करतो जेवण. पाडले आता दांड गिंड ही इकडे मागची, इकडचा एक केला. आता लाईट तरी अर्धा तास झाला आली, अर्धा एक तास. पाणी बी आले, अर्ध्यात भिजत आता अर्ध्यात बेजार करणारच. पाणी आले इथपर्यंत भिजत आहे, बाकीचं आता बेजार हो थोडं जसं पाणी घालणे. चला, जे जाईन ते, कोशिश करेंगे जब तक होईन काहीतरी होईन, थोडी बेजारी पण होईल हळू मोठ्या, तरी एखादी रात्र काढावंच लागते. तर चला, घेतो एवढं कसं तरी हळू मोठ्यानं. आता वाजले तीन, एक दोन तासात होते. लाईट जाती नाही जाती कळून करावं आपलं हळूहळू. काय आता पर्याय, वडावडी करून पाणी घालावंच लागेल कसं तरी. तर चला, घेतो भिजून, मिलेंगे जब तक. चला, एवढं भिजलं की भेटू पुन्हा. तर गेली लाईट आताच, दहा बारा फाट्या झाल्या. आता वाजले साडेपाच. डबा, मी, गाडी, चाललो बोंबलत घरी. आता घरी जावा, करावा चहा पाणी, पुन्हा संध्याकाळी आता बोंबलत यावं लागेल. संध्याकाळी बारा वाजता येते नाही लाईट काय माहीत, पण आज दिवसा म्हणल्यावर रात्री जे होईन ते होईन, देखेंगे जब तक. चला, आता आपला पसारा आवरणे, हळूहळू निघणे घरी. तसं तर खूप बोर झालंय, पण त्याला आता पर्याय नाही.
चला घरी, चहा पाणी करावं, फ्रेश व्हावं, बसावं मोबाईलचं थोबड बघत. पर्यायच काय आता. तर मग आता चला जातो घरी. काय आवरायचं आता, गाडी टांग टाकली की निघाली, बाकीचा काही विषय नाही. तर चला जातो घरी. लाईक करा, शेअर करा आणि शंभर टक्के सबस्क्राईब करा. चला जातो.